पावसाळा काही दिवसांवरच येऊन ठेपलाय, मात्र दिव्यातील नाल्यांची पूर्णपणे सफाई झालेली नाही. दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून दिव्यातील नागरिकांना दुर्गंधी आणि पाण्याचा सामना करावा लागतो. यंदा देखील नाल्यातील गाळ आणि कचरा अजून साफ झालेला नाही. त्यामुळे दिव्यातील नालेसफाईला मुहूर्त कधी मिळणार असा सवाल नागरिकांकडून करण्यात येतोय. मंगळवारी कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नालेसफाईची पाहणी केली. यावेळेला योग्य पद्धतीनं नालेसफाई झालेली नाही, तसंच अधिकाऱ्यांना त्याविषयी नीट माहिती देखील नसल्यानं आमदार पाटील यांनी पालिका अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. पावसाळा जवळ आलाय तरी ठाणे महापालिकेला दिव्यातील नालेसफाईला मुहूर्त मिळालेला नाही. त्यामुळे आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नाल्यांची पाहणी केली. यावेळेला आमदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. सहा जूनच्या आत नालेसफाई झाली नाही तर याद राखा अशी तंबी देखील आमदार पाटील यांनी दिली आहे. तसंच दिव्यातील नालेसफाई संदर्भात लवकरच ठाणे पालिका आयुक्तांची भेट घेणार असल्याचं पाटील यांनी सांगितलंय. दिवा परिसरात सात मुख्य नाले आहेत. त्यामध्ये नागरिकांनी विविध कचरा टाकल्यानं दरवर्षी ते पूर्णतः तुडुंब भरतात. तसंच काही नाल्यांवर आणि शेजारी चाळी इमारती बांधल्या गेल्यात. त्यामुळे ते नाले पूर्णतः पालिकेच्या सफाई कामगारांना साफ करता येत नसल्यानं पावसाच्या पाण्यामुळे नाल्यातील कचरा बाहेर पडून कचरा घाण पाणी पसरतं. त्यामुळे पावसाळा सुरू होण्याआधी नाल्यांचं खोलीकरण करणं आवश्यक आहे. मात्र पालिकेकडून अद्याप काहीच हालचाली सुरू झालेल्या नाहीत. दिव्यातील गटारांमध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून प्लास्टिक पिशव्यांचा ठिकठिकाणी खच दिसून येतोय. पालिका नालेसफाईकडे दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांनी स्वखर्चानं कामाला सुरुवात केली आहे. मात्र पावसाळा जवळ आला असताना ठाणे पालिका कोणाच्या आदेशाची वाट पाहतेय असा प्रश्न उपस्थित झालाय. मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी दिवा प्रभाग समिती अधिकाऱ्यांसोबत दिव्यातील नैसर्गिक नाल्यांची पाहणी केली आहे. दिव्यात कोणत्याही प्रकारच्या नालेसफाईचं काम सुरू झालं नसल्यानं पावसाळ्यात नागरिकांचे हाल होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. त्यामुळे नालेसफाई संदर्भात लवकरच आयुक्तांची भेट घेणार असल्याचं आमदार राजू पाटील यांनी सांगितलं.
नाही, दिवा प्रभाग असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या डोंबिवलीत असेल किंवा ब- बऱ्याच ठिकाणी नालेसफाईच्या बाबतीत दरवर्षी गोंधळ असतो. त्या ठेकेदाराला कामं दिली जातात आणि तो पाऊस पडून तो कचरा आपोआप वाहून कसा जाईल याची वाट बघत असतो. दिव्यात तर परिस्थिती अगदी भीषण आहे आणि इथे दरवर्षी खूप पाणी भरत असतो, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आज आढावा घेतला आणि सहा तारखेला त्यांना सांगितलं की फायनल पाणी करायला येणार आहे, त्यावेळेस अ, बऱ्यापैकी स्वच्छता दिसली पाहिजे, नाहीतर मग त्यांना धारेवर धरायचं काम करू आम्ही.